फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन एकाने चौदा वर्षीय मुलीचा विनयभंग केला. याबाबत कुटुंबियांनी विचारणा केल्यावर त्याच्यासह कुटुंबियांनी तिच्या आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण, जातीवाचक शिवीगाळ केली. तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या कालावधीत ही घटना घडली. या प्रकरणी त्या तरुणासह पाच जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोक्सोचा गुन्हा दाखल केला आहे. शेखर विजय कामाठी, विनोद विजय कामाठी, विजयकुमार कामाठी, कलावती विजय कामाठी, बालाजी अक्कलकोटे, सर्वजण राहणार मित्रनगर, शांतीनगर, मजरेवाडी, सोलापूर अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास शेखर यांनी त्यांच्या मुलीचा विनयभंग केला. तसेच त्याच्यावर प्रेम न केल्यास फोटोचे स्क्रीनशॉट व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच त्याने अनेकदा तिच्या घरापर्यंत तिचा पाठलाग केला. पीडित मुलीने घरी हा प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी याबाबत त्याला विचारणा केली. त्यावर शेखर यांनी मुलीच्या आईच्या पोटावर लाथ मारली. अन्य संशयितांनी हाताने व लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण केली. तसेच जातीवाचक शिवीगाळ करीत समाजाला घेऊन या, तुमची किती लायकी आहे हे दाखवतो अशी धमकी दिली. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. फौजदार महेंद्र गाढवे तपास करत आहेत.